कै सारे पाटील यांनी आयुष्यभर खरेपणा जपला. अनिलराव यादव. अर्जुनवाड येथे डी के हायस्कूलच्या मैदानाला कै आप्पासाहेब उर्फ सारे पाटील क्रीडांगण असं नामकरण, मान्यवरांची उपस्थिती. समाजवादी विचारसरणीचे नेते व माजी आमदार कै आप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांनी सामाजिक सहकार क्षेत्राबरोबरच क्रीडा क्षेत्रात भरीव कार्य केलंय. त्यांच्या आदर्शवत कार्याची प्रेरणा अखंडित राहावी यासाठी शाळेच्या मैदानाला त्यांचं नाव देऊन खेळ व खेळाडूंना चालना दिली जाते. सारे पाटील यांनी वैचारिक प्रबोधन करून आयुष्यभर खरेपणा जपलाय, असं मत शिरोळे दत्त साखर कारखान्याचे संचालक व दत्ताजीराव कदम शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अनिलराव यादव यांनी व्यक्त केलंय. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील दत्ताजीराव कदम तथा डी के हायस्कूलच्या मैदानाला कै आप्पासाहेब उर्फ सारे पाटील क्रीडांगण नामफलकाचं उद्घाटन हायस्कूलच्या मुख्याध्यापिका के आर कदम यांच्या हस्ते झालंय. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून श्री यादव बोलत होते. यावेळी प्रमुख पाहुणे दत्तचे संचालक विजयराव सूर्यवंशी, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य गजानन करे, मुख्याध्यापिका के आर कदम यांनी मनोगत व्यक्त केलंय. कार्यक्रमाला दत्त कारखान्याचे संचालक ॲडव्होकेट प्रमोद पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य शकील नदाफ, सचिन कळंत्रे, प्रवीण चौगुले, मधुकर कांबळे, विनोद झांबरे, सुखदेव डोंगरे, जयसिंग कोळी, शोभा डोंगरे, आरोग्य सेविका मगदूम, सरलाताई सूर्यवंशी, उज्ज्वला परीट, अश्विनी सुतार, श्रीदेवी परीट, रोहिणी परीट, रुपाली वाघंबरे, एम एम माळी, अलका खोत, सुचिता पाटील, रिझवाना चौधरी, कोमल पाटील, सचिन दुधाळे, सुशांत खोत यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
शंभूनाथ चौगुलेंची ही जागा म्हणजे जाणीवपूर्वक मी उल्लेख करतो, कायम ते स्मरणार्थ आमच्या नाव. मोटरसायकलवर मागं बसून आले घरी आमच्या, मला म्हणले ती जागा नावावर करून घेतो तुझ्या, एक एकर जागा आहे. मी म्हणलं मामा माझ्याकडे पैसे नाहीत म्हणले. ती जाग वास्तू आली, असं ग्राउंड झालं ना तर स्वरूप बरं आला. महापूर जर आला नसता तरी आम्ही करू शकलो नसतो. मी इकडे येतच नव्हतो, कधी येत कधी येत. तर त्यामुळे सध्याला आम्हाला जर पंचाळीस ते पन्नास लाख रुपये पण खर्च आणि त्या पुरामध्ये पन्नास लाख रुपये पण खर्च केले, ते पैसे आम्हाला लोकांनी मिळाले आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने शंभूनाथ काम करू शकतो. जाता जाता एवढंच सांगेन की बाबा आम्ही कोणाला अपेक्षा गावात कोणाला तरी काय मागत नाही, काही नाही, आपलं गा काही लोकांना त्रास कोणाला द्यायचा, राजकीय विद्यार्थ्यांनी घ्यायचा आणि कशाला घ्यायचा. कारण बऱ्याच ठिकाणी असं असतं की माझी विद्यार्थ्यांना बोलवायचं करायचं, आम्ही त्या काही भानगडी करतो. साहेबांचं नाव देण्याचा उद्देश एवढा होता की प्रबोधन म्हणजे राजकारणात असलेली मंडळी सगळं खोटंच बोलत असतात खरं म्हणजे, पण हा माणूस प्रयत्नवादी, प्रबोधनातनं परिवर्तन का हातात हंटर घेऊन अण्णा हजारे हंटर घेत होते, साहेबांच्या हातात हंटर नाही, गोड बोलून पाया पडून येऊन ते करून प्रबोधनातनं हे केलं जायचं परिवर्तनाकडे.
आभार अध्यापिका सुचिता पाटील यांनी मानलाय.